हा मी मी बाळगिरी पंचमगिरी गिरी रावसाहेब महाराज, राहणार धनेगाव. तर या ठिकाणी गौतम गौतम ऋषीनं स्थापन केलेलं गौतमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी <clears throat> जवळजवळ दीड हजार वर्षाची ही परंपरा आहे. त्यामुळे या ठिकाणी गौतम गौतमेश्वर संत संगम म्हणून एक छोटा एक कुंभच तारा आणि गोदावरी या संगमावर हा कार्यक्रम होत असतो. आणि आमचा एवढाच उद्देश आहे की या दुर्लक्षित जे आमची वारी आहे त्याच्यावर शासनानं थोडं लक्ष द्यावं. आमची एवढी मागणी आहे की गोदावरी मातेची जे तो प्रदूषण झालेलं आहे, तर या ठिकाणी तारा आणि गोदावरी याच्या संगमावर स्ना स्ना स्नानाचं महत्त्व आहे. कारण माघ शुद्ध प्रतिपदेला या ठिकाणी हजारो भाविक भक्त या ठिकाणी स्नान करण्यासाठी येतात. <clears throat> Trimbakeshwar नाशिकला न जाता या परास परिसरातील हिंगोलीमधील हदगाव, हिंगोली हिंगोली हदगाव, भोकर अशा प्रकारचे जे पाच पंचवीस जे तालुके आहेत त्या ठिकाणून जे ब भाविक या ठिकाणी येतात. तर आमचा एकच उद्देश आहे की गोदावरी माता शुद्ध झाली पाहिजे, याच्यावर डोळेझाक करत आहेत शासन. आमचे सामाजिक उपक्रम म्हणजे या ठिकाणी गरीब जे मुलं, गरिबांचे जे मुलं असतात, माझ्याकडं खूप या ठिकाणी मुलं राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये काही डॉक्टर झालेले आहेत, काही इंजिनियर आहेत, काही गरिबांच्या मुली होत्या ते पी एस आय झालेले आहेत. आणि त्याचसोबत मी गाई हां गोरक्षण एक आमचं हे करतो. आणि जास्तीत जास्त आम्हाला या हिंदू धर्मामध्ये जसं त्या साध सप्त्यावर याच्यावर तिच्यावर जास्त खर्च करतात, मी त्याच्या विरोधामध्ये आहे. हे जर पैसा खर्च या गरीब लोकांच्या लेकरावर जर केला आणि त्याला अध्यात्माचं ज्ञान दिलं तर या ठिकाणी माझी इच्छा आहे की एक स्टडी पॉईंट या ठिकाणी व्हावं असं हे आहे. आणि अध्यात्म आणि पोट भरण्याचं साधन हे माझी म्हणजे वैयक्तिक इच्छा आहे.